हा सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला पाचशे रुपयाला, हजार तुम्हाला मिळेल फक्त नऊशे नव्वद रुपये.
नऊशे नव्वद.
आणि ज्यांना असं पेटण्या विटण्या आवडत नाही, थोडा फॅन्सी डिझायनर काहीतरी पाहिजे, हे बघा ही बावीसशे रुपयाची साडी होती, पण आता सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला नऊशे नव्वद रुपये.
नऊशे नव्वद.
आता खतरनाक ऑफर मध्ये अठराशे रुपयाला दोन साड्या स्वस्त काढल्यात, हे बघा
सुंदर. नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये फक्त. हे चौदाशे रुपये जोडी.
चौदाशे रुपये जोडी.
आणि ह्याचं सगळे कलर बघा इथे लावले आहेत त्याच्यावरती.
हे बघा.
त्याच्यामध्ये बघा असं टिश्यूची पण साडी असणार. हे सगळे मिक्स सेल आहे म्हणून सांगितलं होतं की धमाकादार ऑफर आहेत, व्हिडिओ स्किप करू नका.
ओके.
अजून बरंच काही आपण दाखवणार आहेत. हे बघा, हे बघा एम आर पी अठराशे पन्नास रुपये, पण आता ही साडी मिळेल तुम्हाला चौदाशे रुपयाला दोन साडी डायरेक्ट.
आणि सिंगल घ्यायची असेल तर?
सिंगल पण घेऊ शकतात सातशे.
नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण द्वारकादास शामकुमार चिंचवड कुणाल प्लाझा या शाखेला भेट दिलेली आहे. चिंचवड स्टेशन पासून अगदीच आपल्याला रस्ता क्रॉस केलं की समोरच कुणाल प्लाझा मध्ये हे शॉप आहे. सर्वांना माहिती आहे. सुंदर सुंदर ऑफर आपल्या इथं बाराही महिने चालू असतात. आता नवीन काय ऑफर असणार आहे सर?
तर सगळ्यात आधी द्वारकादास शामकुमार चिंचवड आणि तळेगाव दाभाडे इथे आपलं स्वागत आहे. आणि मागच्या व्हिडिओ तुम्ही ताईचा सगळं व्हिडिओ बघितलं, छान रिस्पॉन्स दिला आम्हाला, ताईला पण छान चांगला रिस्पॉन्स मिळाला, मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही पूर्ण वर्षभरात आपलं जे कस्टमर देवता आहे ते सगळं वाट बघताय की द्वारकादास शामकुमारचा मान्सून सेल कधी चालू होणार आहे.
बरोबर सर.
तर तो सण आलेला आहे. आता पाच जून पासून तो तुमचा मान्सून सेल चालू झालेला आहे आणि त्या मान्सून सेल मध्ये काय काय असणार आहे ते सगळं आपण आज एक्सप्लोर करूया. आणि यावेळेचा जो सेल आहे असं चेष्टामध्ये घ्यायचं नाही, फार खूप सुंदर सेल आहे. आम्ही काय काय तुम्हाला आश्चर्य वाटलं आता आम्ही दाखवणार आहे, तर हा व्हिडिओ स्किप करू नका आणि मिस करू नका, ठीक आहे. आता आम्ही चालू करतो तुम्हाला या मान्सून धमाकामध्ये काय काय आहे.
चला.
आणि हे जे इथे ऑफर दाखवणार आहे हे ऑफर तुम्हाला तळेगाव दाभाडे, वाघोली, रविवार पेठ, के के मार्केट सगळी ब्रांचला अवेलेबल असणार आहेत. तर सुरुवात करूया एकदम धमाकादार ऑफर पासून आपण. चलो करू आपण.
चलो.
हे बघा हा बनारसीचा पॅटर्न आहे. या साडीची किंमत होती पंधराशे रुपये, ठीक आहे ताई.
हम्म हा.
आणि साडी एकदम नवीन आहे बघा, पेपर सुद्धा आता निघतोय. आता ही साडी आपण सेल मध्ये काढली आहे ताई, सिंगल पीस आहे, कलर नाही, त्यामुळं फक्त सातशे रुपये, चौदाशे रुपयाला दोन साड्या.
ओके.
आता चौदाशे रुपये जोडीमध्ये पण काय काय ऑफर लावले ते बघा. हे बघा, हे बनारसी जे पॅटर्न बघते तुम्ही सगळे, हे पंधराशे सोळाशे अशी रेंज होती, पण आता हे तुम्हाला मिळणार आहे चौदाशे रुपयाला दोन साड्या, चौदाशे रुपयाला दोन साड्या.
ओके. चौदाशे ला दोन.
आणि त्याच्यामध्ये बघा असं टिश्यूची पण साडी असणार. हे सगळे मिक्स सेल आहे म्हणून सांगितलं होतं की धमाकादार ऑफर आहेत, व्हिडिओ स्किप करू नका.
ओके.
अजून बरंच काही आपण दाखवणार आहेत. हे बघा हे सगळे टिश्यू सिल्कच्या साड्या जे पंधराशेच्या वरच्या साड्या होते तर हे सिंगल सिंगल पीस आता तुम्हाला मिळणार आहे चौदाशे रुपयाला दोन, चौदाशे रुपयाला दोन साड्या, ज्याची किंमत पंधराशे सोळाशे अशी होती.
चौदाशे ला दोन.
हे सगळ्या साड्या तुम्हाला मिळेल आता चौदाशे रुपयाला दोन साड्या.
महिनाभर ही ऑफर असणार आहे.
हा हा एक महिना नाही, महिनाभर नाही, हा जोपर्यंत तुम्ही स्टॉक बघताय, हे बघा पाचशे सहाशे साड्या काढलेल्या आहेत आम्ही, हे साड्या जोपर्यंत मिळणार. आता ही पैठणी बघा, लाइनिंग पैठणी, हे बघा, अठराशे नव्वद रुपयाची पैठणी होती, आता ह्याच्यात कलर नाही म्हणून सिंगल पीस तुम्हाला मिळेल फक्त आणि फक्त सातशे रुपये.
सातशे रुपये.
आणि या सातशे म्हणजे बघा लावूनच ठेवले आम्ही बघा, पंधराशे ते दोन हजार वाल्या साड्या चौदाशे ला दोन.
ऑफर समोर लिहिलेली आहे.
हा,
इथे आपण माल बाजूला काढून ठेवलेला आहे.
आता हे हे बघा ताई, हे हे दाखवा बघा, हे बघा एम आर पी अठराशे पन्नास रुपये, पण आता ही साडी मिळेल तुम्हाला चौदाशे रुपयाला दोन साडी डायरेक्ट.
आणि सिंगल घ्यायची असेल तर
सिंगल पण घेऊ शकतात सातशे रुपये. हे बघा, हे सगळं भारीची साडी आहेत, सिंगल सिंगल पीस आहेत. हे तुम्हाला मिळेल चौदाशे रुपयाला दोन. आणि हा धमाकादार ऑफर एक महिन्यासाठी आहे. हे बघा
सुंदर पॅटर्न आहे, सुताची गॅरंटी असणार आहे.
सगळं आहे, हे मिक्स सेल आहे, मिक्स साड्याचं सेल आहे. हे बघा, हे जे स्टॉक क्लिअरन्स करायचं आम्हाला म्हणून हे सेल लावलेलं आपण. दिवाळीत आम्हाला नवीन माल भरायचा असतं पुढच्या महिन्यात, म्हणजे ऑगस्ट पर्यंत, तोपर्यंत हा सेल चालू राहणार. मिक्स जेवढं ह्या साडी आम्ही अर्ध्या किमतीमध्ये देतो. ही बघा कलांजली पैठणी,
आणि तुम्हाला जी साडी फायनल केली आहे ती तुम्ही उघडून व्यवस्थित बघू शकता, बिनधास्त या.
सगळं सगळं. हे बघा चंद्रकोर पैठणी,
वाव,
हे बघा चंद्रकोर मध्ये बघा डबल बुट्टा, सूर्य पण आहे चंद्र पण आहे. हे बघा बाराशे पन्नास रुपयाची साडी होती, आता हे तुम्हाला चौदाशे रुपयाला दोन साड्या मिळणार.
सुंदर.
त्याच्यामध्ये बघा असं बनारसी पण आहेत. हे बघा हे बनारसी सिल्क, हे पण सिंगल सिंगल पीस आहे सगळं. चौदाशे रुपयाला तुम्हाला हे दोन साड्या मिळते मान्सून सेल मध्ये.
आणि सेम अशीच ऑफर आपल्या तळेगावला पण असणार आहे.
हो, तिथे पण ऑफर चालू आहे सध्या, पण काय असतं तिथे आता हा पीस आहे की नाही, गेला आहे की काय ते माहित नाही.
ओके, याची गॅरंटी नाही. हा, कारण की तुम्ही तिथं गेल्यानंतर वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला यामधले बघायला मिळतील.
हा, पण ऑफर सगळीकडे चालू आहेत, बघायला मिळेल. हे बघा ही टर्निंग बॉर्डर पैठणी, त्याची एकवीसशे पन्नास रुपये किंमत होती, तर आता कलर नाही याच्यामध्ये, एकच पीस आहे म्हणून हा देणार आहे आपण सातशे रुपयाला फक्त.
वाव,
असंच बघा बघू शकता तुम्ही, असंख्य व्हरायटी आहे याच्यामध्ये.
मस्त पीस.
पैठणी आहे बघा, हे कांजीवरमचं काही पॅटर्न आहे हे बघा, ज्याची नऊशे नव्वद रुपये किंमत होती, पण आता तुम्हाला हे चौदाशे रुपयाला दोन साड्या मिळेल. हे बघा इतर लोटस बॉर्डर पैठणी आहे, तुम्ही पदर बघा त्याचा, मीनाकारी काम.
वाव, पूर्ण मीनाकारी काम केलेलं आहे.
हे बघा, अहो साधी पैठणी येत नाही ताई सातशे रुपयात, आपण एवढी भारी पैठणी देणार आहे, सिंगल पीस आहे म्हणून सातशे रुपयाला.
बरोबर.
तर हा झाला सातशे रुपयाचा ऑफर.
ओके.
त्याच्यानंतर पुढचा ऑफर तुम्हाला मी दाखवतो, चला या ताई.
हम्म
हे ओरिजिनल बँगलोर सिल्क आहे ब्रॉकेट, ज्याची एकोणीसशे नव्वद रुपये रेट होती, पण आता हे कलर नाही याच्यात, काय नाही म्हणून हे आपण देणार आहेत हजार रुपयाला दोन साड्या.
ओके. हम्म हजार रुपयाला दोन साड्या.
हजार रुपयाला दोन साड्या मिळेल तुम्हाला. हे खतरनाक पॅटर्न आहे.
ओके
त्याच ब्रोकेट मध्ये हे बघा, हे सगळं मिक्स. आता मान्सून सेल मध्ये कसं असतं, जे एक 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 दोन दोन पीस राहतं ते आम्ही सगळं ऑफर मध्ये लावून टाकतो.
ओके.
आता हा बघा हजार रुपयाला तुम्हाला दोन साडी मिळेल.
हजारला. वाव,
त्याची एम आर पी बघा बाराशे पन्नास रुपये.
तसंच त्याच्यामध्ये बघा हे बनारसी, हे बघा बनारसी नऊशे नव्वद रुपयाची साडी होती, आता हा सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला पाचशे रुपयाला, हजारला दोन पीस.
आता हा एक एक पीस आहे मागं.
तसंच बघा चंद्रकोर पैठणी, एकदम चापून चोपून बसणारी चंद्रकोर. हे बघा एक हजारला तुम्हाला डायरेक्ट दोन साड्या. हे बघा मान्सून सेल धमाका ऑफर.
मान्सून सेल ऑफर आहे.
आणि ते चंद्रकोर मध्ये दोन तीन प्रकारचा बुट्टा येणार आहे, त्याच्यात बुट्टा वेगळा आहे. हे बघा ह्याच्यात बुट्टा वेगळा आहे, ह्याच्यात बुट्टा वेगळा आहे.
नथ आहे.
हे सगळं तुम्हाला एक हजारला जोडी भेटणार आहे.
ओके.
त्याच्यामध्ये बघा असं बनारसी पण आहेत, पूर्ण भरलेली ब्रोकेट. हे बघा एक हजारला दोन साड्या. बघा साडी बघा, अहो साधी साडी भेटत नाही पाचशे रुपयात, आम्ही पूर्ण बघा बनारसी देतोय तुम्हाला पूर्ण भरलेली साडी.
एक हजारला दोन. सिंगल घ्यायची असेल तर पाचशेला.
सिंगल घ्या, डबल घ्या, काही घ्या, सगळ्यांना एकच रेट. हे बघा, कारण आपण मान्सून सेल मध्ये विचार करत नाही. हा बघा हा ब्लाउज पीस, ते सिंगल वाल्याला वेगळा रेट, डबल वाल्याला वेगळा रेट, सगळ्यांना एकच रेट.
सुंदर साडी.
तसंच ह्याच्यामध्ये अजून बरंच काही प्रकार आहे, तुम्हाला एक एक दोन दोन दाखवतो मी. हे बघा ह्याच्यामध्ये कॉटनची पण आहे, ज्याची आठशे नऊशे रेंज होती, आता सिंगल पीस आहे एक हजारला जोडी. हे बघा ऑर्गन्झा, हे बघा त्याच्यामध्ये हे बघा हे बलाटन सिल्क बेंगलोर.
बलाटन हो.
आणि त्याच्यामध्ये हे बघा लिननची पण साडी आहे बघा, हे ओरिजिनल लिनन ज्याची आठशे नव्वद नऊशे नव्वद अशी किंमत होती, पण आता हे सगळं सिंगल सिंगल पीस आहेत, हजार रुपयाला दोन.
ओके. हजारला दोन.
हा आता ह्याच्या ह्याच्यावर बघा बाराशे पन्नास ची ऑफर लावलं होतं आपण सातशे नव्वद रुपये, पण आता सिंगल पीस आहे म्हणून हजारला दोन, हजार रुपयाला दोन.
बरोबर. हजारला दोन. सिंगल घ्यायची तर पाचशेला.
सगळ्यावर ओरिजिनल ओरिजिनल किमतीचं बघा लेबल सुद्धा ते अजून,
हे किंमत आहे ओरिजिनल किंमत, ऑफर आहे फक्त पाचशे रुपयाला, एक हजारला दोन.
हजार रुपयाला जोडी.
आणि हा सेक्शन आहे बघा तो कॉर्नरचा.
आता ही साडी बघा original south Indian brocade silk, अडीच तीन हजाराच्या खाली भेटत नाही. आता ह्याच्यात कलर नाही, एकच पीस राहिलाय म्हणून आपण हजार रुपयात दोन साड्या देतो.
आणि साडीचं सूत वगैरे एकदम छान आहे, पूर्ण मस्त पॅटर्न आहे साडीचा,
एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे, विथ ब्लाऊज आहे. हे बघा हा ब्लाऊज सव्वा मीटरचा ब्लाऊज येत आहे, कसे शिवा तुम्ही, वर करा कसे करा, बघा भरलेला पदर येणार आणि पूर्ण एकदम लग्नात घालायला एक नंबर साडी आहे बघा, चमकतीये पूर्ण गोल्डन बेस मध्ये, साऊथ इंडियन.
मस्त साडी. वा,
हे डायरेक्ट तुम्हाला हजारला दोन भेटणार आहेत. आता यानंतरचा ऑफर आहे, आपण तिकडे या बाजूला तुम्हाला इकडे दाखवतो. तर या बाजूला बघा दोन हजार आणि एकोणतीसशे पर्यंत जे दोन हजार ते तीन हजार रेंजवाली साडी होती ते तुम्हाला मिळेल नऊशे नव्वद रुपये आणि अठराशे रुपयाला दोन.
आता ही बघा, ही कडियल पैठणी, कलर बघा एकदम सुंदर पीच कलर. हे तुम्हाला एकोणीसशे नव्वद रुपयाची ही पैठणी आहे, पण सध्या आपल्याकडे कलर नाही, सिंगल पीस आहे, त्यामुळे ही मिळेल तुम्हाला नऊशे नव्वद रुपयाला, म्हणजे अठराशे रुपयाला दोन साड्या.
एकदम सुरेख.
त्याच्यामध्ये ही बघा लाइनिंगची पण पैठणी भेटणार तुम्हाला. हे बघा, हे सगळं ओरिजिनल पैठणी आहे. लाइनिंगची पैठणी एकोणीसशे रुपयाची आता मिळेल तुम्हाला नऊशे नव्वद.
वाव,
आता ही बघा soft silk, Bangalore soft silk.
soft silk
हे साडी बघून तुम्हाला वाटेल घ्या बाबा अठराशे दोन हजाराची साडी तर आहेच खरी. हे बघा, पण आता सिंगल पीस आहे त्यामुळे तुम्हाला मिळेल फक्त नऊशे नव्वद रुपये आणि दोन घेतल्या तर अठराशे रुपये.
नऊशे नव्वद.
तसाच प्रकार हा बघा, पैठण्याचा लुक बघा तुम्ही याच्यात, पैठण्याचं कलेक्शन बघा.
कॉन्ट्रास्ट कलर वगैरे छान आहे.
हे बघा लुसोट लुटोस बॉर्डर पैठणी आपली, पदर बघा त्याचा, सिंगल पीस, पदराला गोंडा सुद्धा केलेला आहे, सिंगल पीस आहे म्हणून या रेटला पॉसिबल होते नऊशे नव्वद रुपये फक्त.
वाव,
तसंच त्याच्यामध्ये बघा लाइनिंग मुनिया बॉर्डर पैठणी, हे बघा सिंगल पीस आहे नऊशे नव्वद रुपये, दोन घेतले तर अठराशे. ओरिजिनल किंमत एकवीसशे पन्नास आहे त्याची.
ब्रोकेटचं ब्लाऊज
त्याच्यामध्ये हो हो त्याच्यामध्ये बघा हे ओरिजिनल टसर सिल्क, हे बघा ज्यांना असं पैठण्या विटण्या आवडत नाही, थोडा फॅन्सी डिझायनर काहीतरी पाहिजे, हे बघा ही बावीसशे रुपयाची साडी होती, पण आता सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला नऊशे नव्वद रुपये.
एकवीसशे पन्नास ची नऊशे नव्वद ला, नऊशे नव्वद.
आता ह्याच्यावर किंमत सुद्धा आहे, हे बघा एकवीसशे पन्नास चे पण ऑफर लावलं होतं चौदाशे नव्वद, पण आता कलर नाही म्हणून तुम्हाला नऊशे रुपये बसते, अठराशे रुपयाला दोन साड्या.
हा, म्हणजे ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी सुद्धा चांगल्या चांगल्या साड्यांवर ऑफर चालू आहे.
हो हे बघा, अहो खतरनाक ऑफर आहे ताई, असला ऑफर परत येणार नाही.
प्लस काठपदर साडी
आणि हे वन टाइम संधी, परत भेटायची नाही काही नाही. तर जेवढं लवकर येतील लोक त्यांना हे साड्या बघायला मिळेल इथं आणि घेता येईल.
इथे बघा, आणि वर लिहिलेलं असतं तिच्या त्याखाली आपले साड्या लावलेल्या असतात.
त्याच्यामध्ये हे बघा, हो तर हे बघा कांजीवरमचा पॅटर्न, अठराशे नव्वद रुपयाची साडी होती, आता कलर नाही म्हणून तुम्हाला हे भेटेल अठराशे रुपयाला दोन साडी डायरेक्ट. त्याच्यामध्ये बघा अशा नथ पैठण्या पण आहेत, जशी पाहिजे तशी पैठण्या पण मिळेल तुम्हाला. सगळं सिंगल सिंगल पीस खतरनाक ऑफर मध्ये अठराशे रुपयाला दोन साड्या.
सुंदर,
आणि हे साड्या सगळं सिंगल असणार आहे, त्याच्यात कलर नाही काही नाही, जे आवडतील ते घ्या. हे बघा लोटस बॉर्डर पॅटर्न, हे बघा
वाव, एकदम सोबर साडी आहे.
ही पंचवीसशे रुपये किंमत होती ताई, पण आता एकच पीस आहे, कलर नाही, त्यामुळे आपण अठराशे रुपयाला दोन साड्या देतो डायरेक्ट.
ओ सुंदर.
हे बघा, या साडीचं कापड आणि हे बघितल्यावरच म्हणाल की हा बाबा दोन हजाराची साडी. त्याच्यावर लेबल सुद्धा आहे बघा, एकोणीसशे नव्वद रुपये. पण आता तुम्हाला ही मिळेल फक्त नऊशे नव्वद रुपयाला आणि दोन घेतल्या तर अठराशे रुपये. त्याच्यामध्ये अजून वेगळं काही राहणार आहे ते पण दाखवतो. हे बघा, हे बघा, अजून घड्या सुद्धा उघडलेलं नाही. ओरिजिनल बनारसी, ज्याची किंमत आहे ताई बघा सोळाशे पन्नास, पण आता सिंगल पीस आहे तुम्हाला मिळेल फक्त नऊशे नव्वद. तसंच ह्याच्यामध्ये बघा पटोला पण आहेत. हे बघा सगळं मिक्स, बावीसशे रुपयाची साडी आहे. आता सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला मिळेल फक्त आणि फक्त नऊशे नव्वद रुपये.
सर त्याचा पल्लू दाखवा.
हे घ्या
पटोला
ओरिजिनल पटोला, हे बघा विथ ब्लाऊज. आणि कोणताही पीस डॅमेज नसणार, काही नाही, तुम्हाला चेक करून देणार.
सुंदर साडी आहे,
असं नाही आम्ही कशी पण साडी आहे का असे नाही. आणि हा सगळ्यात महत्वाचा हा बघा साऊथ इंडियन, ज्याची किंमत चोवीसशे नव्वद रुपये होती ताई, चोवीसशे नव्वद, पण आता ही तुम्हाला मिळेल फक्त आपल्याकडे नऊशे नव्वद रुपये.
किती सुंदर साडी आहे.
हे बघा
वाव,
नऊशे नव्वद फक्त. त्याच्यामध्ये सध्या चार पाच कलर पण आहेत, पण हा पॅटर्न आम्हाला संपवायचा आहे म्हणून आपण एवढं स्वस्त काढलंय. हे बघा
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये फक्त, ओरिजिनल साऊथ इंडियन.
एवढंच आहे की लवकरात लवकर या, ऑफर सुरू झालेली आहे आणि पीस सिंगल सिंगल पीस आहेत, काही मध्ये कलर व्हेरिएशन्स आहेत.
ही साडी बघा
पैठणी पल्लू बघा,
पॅटर्न, पल्लू बघितलं की समजून जाते की त्याची पॅटर्न आहे. बघा नऊशे नव्वद ला तुम्हाला एकदम खतरनाक साड्या देणार आहे तुम्ही.
वाव,
त्याच्यामध्ये अजून भरपूर पॅटर्न आहे, सगळं दाखवणे म्हणजे शक्य नाही आहे कारण व्हिडिओ लांब होईल म्हणून आपण थोडं थोडं दाखवतो. बघा भरपूर साड्या आहेत नऊशे नव्वद मध्ये. हा, आणि ही एक पॅटर्न बघा, हे बघा, हा हे बघा, हे ओरिजिनल बनारसी,
त्यामध्ये कलर रेंज पण आहेत ऑफिस यूजला. ओके,
हे तुम्हाला मिळेल फक्त सहाशे नव्वद रुपये, सहाशे नव्वद.
सहाशे सहाशे नव्वद. ब्रोकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे, ब्रोकेटचं पल्लू आहे.
हो हे बघा सतराशे पन्नास रुपयाची साडी आहे, पण आता सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला मिळेल फक्त सहाशे नव्वद रुपये, सहाशे नव्वद.
सहाशे नव्वद,
हे बघा
सहाशे नव्वद ला सिंगल साडी आहे.
फक्त. हो, हे सगळं आता मान्सून सेलचं धमाकादार ऑफर देतोय आपण, तर लवकर लवकर विजिट करा शॉप मध्ये आणि या साड्याचं तुम्ही घेण्याची संधी सोडू नका.
मान्सून
आपली तक्षशिला, हा जे मार्केटला आता काही म्हणजे साडेतीनशेला पण भेटायला लागली आहे, पण ते कापड आपण ठेवत नाही, त्याचा कापड खराब असतो.
तक्षशिला.
ही आपली ओरिजिनल तक्षशिला आहे, ज्याची किंमत मार्केटला जवळजवळ हजार रुपये असते, पण आपल्याकडे तुम्हाला सध्या चौदाशे रुपयाला जोडी आणि अजून एक तक्षशिला येते जी बाराशे रुपयाला जोडी मिळेल.
ओके, म्हणजे दोन आहेत, चौदाशे ला जोडी आणि बारा तीन.
हा तीन आहे. अजून एक तक्षशिला आता तुम्हाला दाखवणार आहे जी तेराशे रुपये जोडीमध्ये, ते पण एकदम सुंदर साडी आहे.
आता आपण पाहतोय ही कितीची आहे सर?
हे चौदाशे रुपये जोडी.
चौदाशे रुपये जोडी.
आणि ह्याचं सगळे कलर बघा इथे लावले आहेत, त्याच्यावरती बोर्ड सुद्धा लावले आहेत बघा.
हे बघा,
बाराशे तेराशे वाल्या साड्या सगळ्या चौदाशे रुपयाला दोन साड्या, ओरिजिनल तक्षशिला.
हे सगळं त्याच्या कलर लावलेलेच असतात.
कलर रेंज इथं तुम्हाला हवे ते उपलब्ध राहणार आहेत. इथं या तुम्ही व्हरायटी बघा,
हे बघा सगळे कलर असं पॅकिंग मध्ये असणार आहे तुम्हाला. हे बघा सगळं एकदम खटाखट पाहिजे ते कलर. हे बघा
हवे ती डिझाईन, हवे ते कलर.
हे बघा सगळं तक्षशिला.
आणि आपण शूट करत आहोत बघा पूर्ण कस्टमरच्या समोर, जे काय आहे आपलं समोरासमोर आहे. इथे या, खरेदी करा, भरपूर व्हरायटी आहे. ऑफर मान्सून सेल चालू झालेला आहे,
आणि तसंच तुम्हाला इथे या,
प्रत्येकाची खरेदी चालूच आहे.
हे बघा ही आपली महाराणी सिल्क पैठणी, इंस्टाग्रामला वगैरे खूप आपल्या म्हणजे फेमस झाली ती साडी. आणि तेव्हा कसं याच डिझाईन मध्ये रेडी नव्हतं, बाकी सगळं डिझाईन होते, पण लोकांना काय आपण हे डिझाईन दाखवली मग हीच डिझाईन पाहिजे, मग ती डिझाईन आपण तयार करून ठेवली आहे.
बरोबर, हा ओके.
बघा एकोणतीसशे नव्वद रुपयाची साडी आहे ही, फक्त मिळेल आता सध्या मान्सून धमाका ऑफर मध्ये तेराशे चाळीस रुपये,
तेराशे चाळीस ला
तेराशे चाळीस फक्त. एकदम ब्रायडल साडी बघा विथ ब्लाउज पीस,
आणि विथ बॉक्स पॅकिंग,
हो सगळं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं कलर बघायला मिळेल सध्या. हे बघा एकदम पॅकिंग,
एकदम छान छान कलर आहेत.
हे बघा एकोणतीसशे नव्वद ची सध्या तेराशे चाळीस धमाकादार ऑफर मध्ये. चार ते पाच कलर असतात ताई त्याच्यामध्ये, सगळे कलर अवेलेबल आहेत.
तेराशे चाळीस
हे बघा पाच कलर असतात बघा.
आणि स्टॉक समोर आहे तुमचा.
हे हे बघा एक दोन तीन चार आणि पाचवा उघडलेला पीस, पाच कलर असतात. एकोणतीसशे नव्वद रुपयाची साडी आहे, तेराशे चाळीस धमाकादार ऑफर. तर ताई जसं आपण साड्यामध्ये बघितलो मान्सून सेल मध्ये काय काय फायदा आहे आपल्याकडे, तसंच आपण ड्रेस मध्ये पण एकदम धमाकादार सेल आणलेला आहे. आता इकडे या, या ड्रेसची किंमत दाखवा बघा, एकोणतीसशे नव्वद रुपयाचा ड्रेस आहे, पण आता तुम्हाला हे मान्सून सेल मध्ये ह्याच्यात कलर नाही, सिंगल पीस आहे, ते मिळेल फक्त तुम्हाला नऊशे नव्वद रुपयाला, फक्त नऊशे नव्वद.
बरोबर,
आणि थ्री पीसचा सेट आहे, तुम्ही बघू शकता.
फक्त नऊ.
हे बघा थ्री पीसचा सेट आहे, याला पूर्ण सिक्वेन्सचा सलवार आहे, पूर्ण ड्रेस भरलेला आहे, दुपट्टा आहे. तसंच प्रकार हे बघा एक हे जॅकेटवाला आहे बघा, ह्याच्या बरोबर जॅकेट पण आहेत. हे बघा ह्याची किंमत आहे ताई बघा पंचवीसशे नव्वद, पण आता हा सिंगल पीस आहे, याच्यात कलर नाही काही नाही. हा जॅकेटवाला ड्रेस आहे, हे तुम्हाला साईज याच्यामध्ये जे भेटली ते भेटली ताई, सगळं सिंगल पीस आहे.
साइजेस कसे असणार सर यामध्ये? अच्छा, जो असेल तो आपला.
हा थोडा काय प्रॉब्लेम असतो अल्टर करून घ्यायचा फायदा. तर तीन तीन ड्रेस तुम्हाला नऊशे नव्वद ला भेटतोय बघा.
बरोबर आहे. किती सुरेख ड्रेस आहे.
हा एकोणतीसशे नव्वदचा फक्त नऊशे नव्वद. आणि ह्याच्या बरोबर ह्याचा बेल्ट पण आहे. आता हा जो ड्रेस आहे ताई ह्याची किंमत आहे तेवीसशे पन्नास, पण आता हा सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला मिळेल नऊशे नव्वद रुपयाला, हे बघा, थ्री पीस सेट फक्त नऊशे नव्वद रुपये.
नऊशे नव्वद.
हे बघा, दुपट्टा सहित चोवीसशे नव्वदचा ड्रेस फक्त नऊशे नव्वद. त्याच्याबरोबर हे वन पीस बघत आहे. हे बघा, याची किंमत दाखवा. डिस्काउंट करून एकोणतीसशे नव्वद होती, पण आता सिंगल पीस आहे, कलर नाही. हे बघा, एकदम पंजाबी ड्रेस फॅन्सी. खाली बघा असं गरारा येणार आहे फक्त नऊशे नव्वद रुपयाला.
वाव.
हे बघा,
मिक्स माप आहेत, म्हणजे असं काही नाही की टिपिकल हाच माप राहिला आहे किंवा नाही राहिलेला, त्यासाठी तुम्हाला शॉपला भेट द्यायची आहे.
हा हे बघा, हा हा बघा, हा चोवीसशे नव्वदचा आहे ताई. ड्रेस बघितलं बघितलं की कळतंय आपल्याला काय.
वर
आणि ह्याच्या बरोबर हे सलवार बघा, गरारामध्ये येणार आहे.
गरारा
हा, आणि दुपट्टा पण येणार आहे फक्त नऊशे नव्वद रुपये सिंगल पीस. हे सगळे सिंगल पीसचा सेल राहणार आहे. आता हा बघा, ही पण एकोणतीसशे नव्वदचा ड्रेस आहे, पण आता नऊशे नव्वद रुपये.
नऊशे नव्वद.
खतरनाक ड्रेस आहेत. हे बघा, त्याच्याबरोबर थ्री पीस सेट आहे पूर्ण, दुपट्टा आहे, पॅन्ट आहे सिक्वेन्सची. हे बघा, सिक्वेन्सची पॅन्ट येणार आणि पूर्ण एकदम फॅन्सी दुपट्टा येणार.
वाव,
हे बघा, तीन हजाराचा ड्रेस फक्त नऊशे नव्वद रुपये. त्याच्याबरोबर हा एक बघा पंजाबी ड्रेस. हे बघा, हे एकदम सुंदर, त्याचं कापड बघा ताई, ओरिजिनल सिल्क वाला आहे.
मस्त सिल्क अस्तर आहे आणि त्याला आणि पूर्ण वर्क केलेलं आहे त्यावर.
हो, आणि हे बघा त्याचा आहे घरारा बघा.
बॉटम
हा, आणि फॅन्सी एकदम हेवी क्वालिटी वाला दुपट्टा आहे. हे बघा,
दुपट्टा क्वालिटी पण चांगली आहे.
हो, याची किंमत साडेतीन हजार आहे, पण आता हा एकच पीस राहिला, आपल्याला द्यायचा फक्त नऊशे नव्वद रुपये, फक्त नऊशे नव्वद. असं काही बरंच असंख्य व्हेरायटी आहे आपल्याकडे, ज्याला आपण मान्सून सेल मध्ये लावलो. हे बघा, याला म्हणतात बंजारा पॅटर्न, फॅन्सी काहीतरी वेगळा.
ओके. हम्म
याची किंमत येत आहे बघा, इथे किंमत दाखवा. हे बघा, चार हजार दोनशे पन्नास, डिस्काउंट करून एकतीसशे पन्नास, पण आता सिंगल पीस आहे म्हणून नऊशे नव्वद रुपये फक्त, फक्त नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद.
हे बघा गरारा पॅटर्न.
गरारा पॅटर्न
तसंच आपल्याकडे वेळेस कुर्तीमध्ये पण फार इकडे या, हे जे कुर्त्या बघतोय आपण, हे बघा, ज्याची किंमत मार्केटला तुम्हाला साडेपाचशे साडेचारशे अशी असते, पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला हजार रुपयाला डायरेक्ट चार कुर्ती. त्याच्यामध्ये बाटिक प्रिंट आहे, सगळं आहे, भरपूर इथे लावलेले पॅटर्न असतात.
हजारला चार,
त्याच्यामध्ये बघा, असं प्लेन पाहिजे तुम्हाला पार्टी वेअर तर हे पण मिळेल. हे बघा, काश्मीरी वर्क केलेलं आहे. हे हजार रुपयाला तुम्हाला चार कुर्ती, आणि त्याच्याबरोबर तुम्हाला ब्रँडेड लेगिन्स या एक मिनिट, ब्रँडेड लेगिन्स आपलं तुम्हाला मिळेल साडेपाचशे रुपयाला दोन लेगिन्स.
चार, साडेपाचशे ला दोन लायरा.
हा, एंकल लेंथ घ्या, फुल लेंथ घ्या, हे बघा
साईज आपली फ्री साईज असते,
सगळं मिळेल, सगळं साडेपाचशे रुपयाला दोन लेगिन्स, आणि सिंगल पीस घेतलं तर दोनशे नव्वद रुपये.
दोन लायरा.